तर बघा काय बातमी आहे. राज्य सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद तसेच इतर पात्र कर्मचारी व पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा जानेवारी वेतन देयकासोबत मिळेल. सध्या राज्यामध्ये निवडणुकांच्या आचारसंहिता सुरू आहे. सध्या नुकतीच राज्यातील नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाला असून पुढील महिन्यात महानगरपालिकांचे निवडणूक कार्यक्रम जानेवारी महिन्याच्या 20 जानेवारीपर्यंत राहणार आहे. त्यामुळे DA वाढीबाबतचा अधिकृत निर्णय जानेवारी अखेरच निर्गमित होईल व जानेवारी पेड फेब्रुवारी वेतन देय पेन्शन देयकासोबत DA वाढ लागू होईल. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढीकरता प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार धर्तीवर दिनांक 1 जुलै 2025 पासून वाढीव 3% महागाई भत्ता व महागाई भत्ता फरक मिळणार आहे. DA वाढीबाबत राज्यातील वर्ग 4 कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदन पत्र सादर करण्यात आले आहे. तर राज्य सरकारमार्फत देखील DA वाढीच्या प्रस्तावाला निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर मंजुरी दिली जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.